चला तर मग आज बनवूया मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत बाजरीच्या खारुड्या. बघू शकता अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशा ह्या खारुड्या दिसायला लागलेल्या आहेत आणि चवीला पण तेवढ्याच मस्त झालेल्या आहेत बरं का. तर नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक किलो बाजरी घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये जर खडा किंवा काही कचरा वगैरे असेल तर निसून पाखडून घ्यायची आहे. शक्यतोवर बाजरी ना उन्हाळी वापरायची आहे आणि हिरवीगार असावी. हिरवीगार जर बाजरी असली तर तिच्या खारुड्यांना दिसायला पण खूप छान होतात आणि खायला पण मस्त अशा ठिसूर होतात. बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने. जोपर्यंत यामधलं जे पिंगट पाणी निघतंय ना तोपर्यंत आपल्याला ही बाजरी दोन तीन चार पाण्याने मस्त अशी हाताने रगडून रगडून धुवून घ्यायची आहे. पाणी काढून घेतलेलं आहे आणि परत यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. आता यामधलं पिंगट पाणी अगदी कमी दिसायला लागलेलं आहे, त्यामुळे मी एकदा ही परत धुवून घेऊन यामधलं पाणी काढून घेणार आहे. आता यामध्ये परत पाणी घालून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचे आहे. भिजण्यासाठी भरपूर पाणी घालायचं आहे. वर तरंगलेली बाजरी हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ही आपण आता दोन तास झाकून ठेवणार आहोत आणि मस्त अशी हिला भिजवून घेणार आहोत. बघू शकता दोन तासानंतर मस्त अशी बाजरी मऊ झालेली आहे. यावर थोडासा फेस पण यायला सुरुवात झाली होती. आता ही जी भिजलेली बाजरी आहे ही एका चाळणीमध्ये किंवा दुरडीमध्ये आपण काढून घ्यायची आहे. पाणी निरपून यामधलं पूर्ण बाजरी व्यवस्थित जी आहे चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही मस्त पिंगट पाणी निघलेलं आहे आणि मस्त असं हे पाणी जे आहे पूर्ण मी काढून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी अशा पद्धतीने निचरून घ्यायचं आहे. मी एक पंधरा ते वीस मिनटं अशीच चाळणी ठेवून घेतली होती, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता ही जी बाजरी आहे मस्त अशी मोकळी झालेली आहे, कोरडी कोरडी झालेली आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर आपण ही वाळत घालून घेणार आहोत. आपल्याला ही उन्हात वाळवायची नाही आहे, घरातच फॅनखाली वाळून घ्यायची आहे. मस्त अशी पातळ मोकळी मोकळी ही आपण वाळत घालणार आहोत. एक सहा ते सात तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही बाजरी वाळलेली आहे. जास्त वाळवायची नाही, थोडंसं यामध्ये ओलावा असला पाहिजेत, म्हणजे जी आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे तर पटकन बारीक होते. आता गिरणीवर दळून न घेता मिक्सरमध्येच बारीक करून घेतली तरी चालते, कारण भिजलेली आहे त्यामुळे मस्त अशी मऊ झालेली आहे, अजिबात कडक नाही. जाडसर असा हिचा भरडा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात जास्त बारीक करायची नाही आहे किंवा जास्त जाड पण ठेवायची नाही. अशा पद्धतीने मी भरडा तयार करून घेतलेला आहे. एक पातेलभर हा भरडा तयार झालेला आहे.
आता लसूण ठेचून घ्यायचा आहे. मी इथे दोन ते तीन गाठे लसूण मस्त स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याची सर्व साल काढून घेतलेली आहे. जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल अजिबात जास्त वापरायचं नाही, नाहीतर खारोड्या एक चार ते पाच महिन्यानंतर थोड्याशा कोमट व्हायला लागतात. आता तेल तापलं की त्यामध्ये दोन चमचे मी जिरं घालून घेतलं आहे आणि आपण ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मस्त लालसर लसूण भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. छान असं आहे तेवढ्याच तेलामध्ये मी मस्त मिरची पावडर भाजून घेतलेली आहे आणि दोन पातेले पाणी मी इथे गरम करायला ठेवलं होतं. एक पातेलं आपलं भरडा आहे, त्यामुळे मी दोन पातेले पाणी छान तापवून घेतलं होतं आणि थोडा वेळ झाकण ठेवलं की लगेच पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली होती. आता जो भरडा तयार केला होता आपण बाजरीचा, तो थोडा थोडा करत या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने आपण याला मिक्स करून घेणार आहोत. अजिबात गाठी वगैरे होत नाहीत, भरडा जाडसर आहे त्यामुळे लगेच मिक्स होऊन जातो. छान उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित घाला, वाळवणाचा पदार्थ आहे, वाळल्यावर कमी होतो. आता मिक्स करून घेऊया मीठ आणि लगेच यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घालून घेणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचे. मी धुवून कोरडी करून नंतर चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये घालून घेतलेली आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त अर्धा पाऊण तास आपण हे कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून नंतर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अधनंमधनं झाकण काढून एक पाच दहा मिनिटानंतर मिक्स करत राहायचं आहे आणि लक्षात ठेवा, गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला कमी ठेवायची आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पूर्वी चुली असायच्या, त्यामुळे जाळ न ठेवता फक्त विस्तव आहारावरच खारोड्याचं जे शिजवण आहे हे शिजायचं. पण आता गॅस आहे त्यामुळे गॅसवर एकदम कमी गॅस करून आपण हे अर्धा ते पाऊण तास शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी तीळ रात्रीच धुवून छान वाळवून ठेवले होते, ते तीळ आता कोरडे झालेले आहेत रात्रभर, ते तीळ यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी याच्यामध्ये एक वाटीभर तीळ घातलेले आहेत, अंदाजे पन्नास ते शंभर ग्राम हे तीळ असतील. नंतर पण वरतून आपल्याला आवडीनुसार आपण घालू शकतो. छान शिजवून झालं की थोडं थंड होऊ द्यायचं आहे, कारण हाताला चटके बसतात. किंवा जर थंड होत नसेल तर ताटामध्ये थोडं थोडं पसरून ठेवायचं आहे आणि खारोड्या मस्त आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या जशा हव्यात तुम्हाला तशा घालून घ्यायच्या आहेत. मी सर्व खारोड्या मस्त अशा छान घालून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि दोन दिवस आता ह्या आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तर छान दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत आणि सर्व खारोड्या मस्त अशा एकदम कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तर आता आपण थोड्याशा भाजून घेऊया. कच्च्या खाल्ल्या तरी पण छान लागतात आणि भाजून खाल्ल्यावर तर अगदी उत्तमच लागतात, चवदार पण लागतात आणि छान पण लागतात. मस्त असं थोडंसं तेल घालायचं आहे आणि कढईमध्ये भाजून घेणार आहे. खारोड्या तर भाजून घेतल्याच, त्याचबरोबर तुम्ही थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेऊ शकता. शेंगदाणे पण खारोड्यासोबत खायला खूप छान लागतात. आता इथे मी शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्यात तेल घातलेलं नाही आहे, कढईला तेल होतं तेवढ्यातच भाजून घेतलेले आहेत. त्यासोबत खारोड्या म्हटलं की कांदा तर आलाच पाहिजे. ते एका बुक्कीत कांदा फोडून घ्यायचा आणि खारोड्यासोबत खायला सुरुवात करायची आहे. तर बघू शकता मस्त अशा खारोड्या तयार झालेल्या आहेत आणि दिसतात पण मस्त, खुसखुशीत पण झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.